नमस्कार, मी anuradha Tambolkar. Aapli sanskruti by anuradha या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे चॅनल सुरू करण्यामागचा माझा अगदी मनापासूनचा हेतू म्हणूयात किंवा मनापासूनची इच्छा हीच आहे की आमच्या पिढीकडून तुमच्या पिढी, पुढच्या पिढीला काहीतरी देऊन जावं. आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असाव्यात. कदाचित तुम्हाला वेळ कमी असेल, कदाचित त्या गोष्टी तुम्हाला जमणारही नाहीत, परंतु ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की आपण आज ही गोष्ट करूया, तर त्यावेळेला तुम्हाला ही गोष्ट माहिती असावी असं मला एक आजी म्हणून, एक आई म्हणून, एक मावशी म्हणून नक्की वाटते. म्हणूनच अनेक व्ह्युअर्सच्या मागणीवरून हा आपण चॅनल सुरू केला. चला, आजचा विषय काय आहे ते बघूयात. आजचा विषय आहे सुपारी. अगदी बरोबर आहे. आपल्या देवघरामध्ये किंवा कुठल्याही पूजेकरता आपण सुपारीची पूजा ही नेहमी करतोच किंवा आपल्याला सुपारीही लागतेच. पण ही सुपारी म्हणजे नक्की काय आहे, सुपारी का कशा कशा करता वापरतात, कुठली सुपारी देवकार्याला वापरावी, कुठल्या सुपारीनी देवाची पूजा करावी किंवा ओटी भरावी, या गोष्टींची सुद्धा अतिशय रंजक माहिती आहे. चला तर आज आपण सुपारीपासून सुरुवात करूया, म्हणजेच गणपती बाप्पा. आता देवकार्यामध्ये सुपारी का बरं एवढं महत्व आहे, तर मी एका जाणकार व्यक्तींना म्हणजे आमच्या गुरुजींना विचारलं, त्यांनी सांगितलं सुपारी हे अखंड फळ आहे. मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये देवत्व आहे. ज्या वेळेला आपण देवाची पूजा करतो त्यावेळेला सुपारीची जर आपण गणपती म्हणून मांडणी केलेली असेल आणि तिची पूजा केली तर त्याच्यामध्ये देवत्व येतं आणि म्हणून सुपारी ही आपल्या देवकार्यामध्ये त्याचा वापर जास्त केला जातो. आपण आता काही सुपारीचे प्रकार बघूयात बरं का. देवकार्याकरता आणि खाण्याकरता कुठल्या कुठल्या सुपाऱ्या वापरल्या जातात हे आपण आज बघणार आहोत. अर्थात ही माहिती जी आहे ना, ही मला आमच्या गुरुजींनी दिली होती आणि काही माहिती मला आजीकडनं मिळाली होती, तीच माहिती मी आज तुम्हाला सांगते. आता ह्याच्यात ही जी आहे ही पांढरी सुपारी म्हणतात, हे आहे ही लाल सुपारी आहे. पांढऱ्या सुपारीमध्ये हा जो सुपारीचा आकार तुम्ही बघत असाल हा गोल आकार आहे, याला असं निमुळता भाग नाहीये, त्यामुळे अशी गोल आकाराची जी सुपारी असते ही नेहमी खाण्याकरता वापरली जाते. आणि ही जी उंच असलेली वरच्या बाजूला निमुळती आकाराची असलेली जी सुपारी असते ना, ही देवकार्यामध्ये वापरली जाते. पूर्वीच्या काळी लाल सुपारी हीच देवकार्यामध्ये जास्तीत जास्त हिचा वापर व्हायचा. ह्याच्यामध्ये सुद्धा ही गोल सुपारी आहे, ही खाण्याकरता, आणि ही निमुळती सुपारी जी आहे ही देवकार्याकरता. हल्ली आता अशा बारीक सुपाऱ्या पांढऱ्या मिळतात, याचाही देवकार्यामध्ये उपयोग केला जातो. ही जी पांढरी गोल सुपारी आहे ही खाण्याकरता आणि निमुळती असलेली किंवा उंच असलेली सुपारी आहे ही देवकार्याकरता वापरली जाते. अशा तऱ्हेने या सुपारीचा वापर केला जातो. आता हे आपण वेगवेगळे सुपारीचे प्रकार बघितले, कुठलं देवकार्यात वापरतात, कुठली खाण्याकरता वापरतात, ही माहिती मी तुम्हाला सांगितली. परंतु प्रत्येक वेळेला अशी सुपारी मिळेल असे काही आपल्याला आपण सांगू शकत नाही. मग त्यावेळेला जी सुपारी मिळेल त्या सुपारीचा आपण वापर करू शकतो. सुपारी हे अग्रमानाचे फळ मानले जाते आणि म्हणूनच आपल्या समाज जीवनामध्ये सुपारीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. कुठलंही देवाधर्माचं कार्य असू दे, मांगलिक कार्य असू दे, त्यावेळेला सुपारीचा वापर हा केलाच जातो. काही काही पूजेकरता आपल्याला कधी 21 सुपाऱ्या लागतात, काही वेळेला 16 सुपाऱ्या लागतात. त्या जशी आपल्याला त्या पूजेकरता आवश्यकता असते तसं आपल्याला गुरुजी सांगतात आणि त्याप्रमाणे आपण त्या सुपाऱ्या आणतो. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुपारीची आपण गणपतीच्या स्वरूपात पूजा करतो. तुम्हाला आठवतच असेल, मंगळागौर असू देत किंवा सत्यनारायणाची पूजा असू देत, आपण आपल्या उजव्या हाताला गणपतीची स्थापना करतो, म्हणजे सुपारीची स्थापना करतो. खरं म्हणजे आपल्या देवघरात गणपती असतो, हो की नाही? परंतु कुठलंही कार्य करताना, कुठलीही पूजा करताना, मग ती हरताळकेची पूजा असो, मंगळागौरीची पूजा असो, सत्यनारायणाची पूजा असो, त्यावेळेला गणपतीची म्हणजे सुपारीची प्रतिष्ठापना केली जाते. गणपतीची प्रतिष्ठापना आपण कशी करतात ते बघूयात. त्या गणपतीची प्रतिष्ठापना ही आपल्या उजव्या हाताला करायची असते. आता गणपतीची प्रतिष्ठापना ही आपण सुपारीच्या स्वरूपात करतोय, हो की नाही? पहिल्यांदा आपण अक्षत ठेवली आहे, त्यावर आपण ही सुपारी ठेवलेली आहे. आपण आता हळद कुंकू आपल्या गणपती बाप्पाला वाहून घेऊया. आता पंचामृताने आपण स्नान घालणार आहोत, त्याकरता सुपारी आपण दुसऱ्या एका ताटलीत काढून घेऊया. पहिल्यांदा आपण पाण्याने स्नान घालूयात. आता आपण पंचामृताने स्नान घालूयात. आता पाण्यामध्ये आपण थोडंसं अत्तर घालून घेतलेलं आहे. अत्तराचं पाणी आपण आपल्या बाप्पावर घालूयात. पुन्हा साध्या पाण्याने आपण स्नान घालूयात. आता ही सुपारी पुसून आपण पुन्हा जागेवर ठेवूया. आता आपण पंचोपचारी पूजा करणार आहोत, म्हणजे हळद कुंकू किंवा गंध, अक्षता, माळा वस्त्र, दुर्वा, आघाडा. जशा दुर्वा गणपती बाप्पाला प्रिय असतात तशी शमी ही सुद्धा गणपती बाप्पाला खूप प्रिय असते. ही शमी पण आपण गणपती बाप्पाला वाहणार आहोत. आणि गणपती बाप्पाचं आवडतं जास्वंदीचं लाल फूल. दुर्वा फुलं वाहताना देठाची बाजू ही गणपतीच्या बाजूला असावी. नंतर आता बाप्पाला आपण गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवूयात. देवाला मंडल करताना नेहमी चौकोनी करावं. गुळखोबरं आणि पंचामृत आपण ठेवलेलं आहे, त्याचा आपण बाप्पाला नैवेद्य दाखवूया. अशी ही गणपतीची पूजा झाल्यानंतर मग इतर कार्याला आपण सुरुवात करतो. परंतु काही वेळेला काय होतं की आपल्याकडे हरताळक्याची पूजा आपण करत असतो, त्यावेळेला आपल्याकडे हरताळक्याची मूर्ती आपल्या गावामध्ये मिळत नाही. तर परदेशात हरताळक्याची मूर्ती मिळेलच असं नाही, परंतु आपल्याला हरताळक्याची तर पूजा करायची आहे. मग अशा वेळेला त्यांची मूर्तीची प्रतिष्ठापना करायच्या ऐवजी 2 सुपाऱ्या, एक पार्वती आणि सखी यांची प्रतिष्ठापना करून आपण त्याची पूजा करू शकतो. खरं सांगू का तुम्हाला, आपले जे देवधर्म आहेत किंवा आपले जे कुळाचार आहेत हे फार अवघड नाहीच आहेत. त्याच्यामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत की ते आपण सहजतेने त्याची पूजा करू शकतो. फक्त ह्या सगळ्या गोष्टी आपण श्रद्धेने केल्या ना की ती श्रद्धा, ते भाव, ते प्रेम, ती प्रार्थना देवापुढे नक्की पोचली जाते. आता हे तर आपण बघितलंच, पण याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेला आपण एखादं कार्य करतो किंवा मुलाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला जातो त्यावेळेला किंवा एखादं महत्त्वाच्या कार्याला निघतो त्यावेळेला देवापुढे दोन विड्याची पानं आणि सुपारी ठेवली जाते. त्याचप्रमाणे वाग्निश्चय असेल त्यावेळेलाही सुपारीला महत्त्व आहे. सुपारी फोडतात हे तर तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. त्याचप्रमाणे मुहूर्ताच्या वेळेला सुद्धा आठवतंय ना तुम्हाला, जात्याचा किंवा घाण्याचा मुहूर्त करतो त्यावेळेला मुसळीला सुद्धा वस्त्रामध्ये किंवा जात्याला सुद्धा वस्त्रामध्ये सुपारी हळकुंड बांधून त्याची आपण पूजा करत असतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेला आपण ओटी भरतो त्यावेळेला नारळाच्या बरोबर सुपारी, हळकुंड, रुपाया याचा सुद्धा आपण समावेश करतो. आणखीन एक सांगायचं राहिलं, ज्या आपल्याला लग्नाचं आमंत्रण द्यायला कोणी आलं की नाही, आमंत्रण देऊन झाल्यावर यजमान त्यांना एक सुपारी त्यांच्या हातामध्ये देतो. याचं कारण आहे की कार्य निर्विघ्न पार पडो, देव तर पाठीशी आहेतच, पण आमच्या सदिच्छा शुभेच्छा सुद्धा तुमच्या पाठीशी आहेत, आहे की नाही. सुपारी म्हटल्यानंतर आपल्याला कदाचित खाण्याकरता किंवा गणपतीची पूजा करण्याकरता उपयोग त्याचा होतो असं वाटत असेल, परंतु सुपारी आपल्याला विविध प्रकाराने उपयोगी पडते. असं हे सुपारीचं महत्व. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला अभिप्रायामध्ये नक्की कळवा. धन्यवाद.